नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आशा करते की आपण सर्व स्वस्थ आणि मस्त आहात. आज मी बोलणार आहे आपल्या संस्कृतीतील एक अत्यंत पवित्र आणि अर्थपूर्ण सणाविषयी, तो म्हणजे वसुबारसबद्दल. भारतीय सण हे फक्त आनंदाचे नसतात, ते आपल्याला शिकवतात कृतज्ञता, प्रेम आणि निसर्गाशी सुसंवाद. अशा सणापैकी एक म्हणजे वसुबारस, जो कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षातील द्वादशीला साजरा केला जातो. वसु म्हणजे संपत्ती किंवा गोधन आणि बारस म्हणजे बारावा दिवस. म्हणून या दिवशी आपण गाई आणि वासराचे पूजन करतो. गाय ही आपल्या संस्कृतीतील माते समान आहे. ती आपल्याला दूध, दही, तूप देते आणि तिच्या शेण गोमूत्रातून शेती आणि निसर्ग टिकतो. गाय आपल्याला जीवनाची अन्नदात्री माता आहे. म्हणूनच या दिवशी स्त्रिया श्रद्धेने व्रत पाळतात, गाईला स्नान घालतात, हार फुलांनी सजवतात आणि म्हणतात, गौमाता, आमच्या घरात सुख समृद्धी नांदो. या सणामागे एक सुंदर कथा सांगितली जाते. सावित्री नावाची स्त्री आपल्या पतीसाठी व्रत पाळत असे. तिने वसुबारसाच्या दिवशी गायीचे पूजन केले. तिच्या भक्तीने प्रसन्न होऊन भगवान श्रीकृष्ण म्हणाले, तुझ्या घरात पुत्र आणि समृद्धी येईल. त्या दिवसापासून हा दिवस स्त्रिया संततीसाठी, सुखासाठी व्रत पाळतात. या दिवशी एक नियम आहे, दूध दही वापरू नये. हा नियम संयमाचा आणि कृतज्ञतेचा प्रतीक आहे. कारण आज आपण म्हणतो, आज दूध दही न घेता गौमातेची सेवा करतो. हेच आहे त्यागातही प्रेम आणि श्रद्धा. आजच्या शहरामध्ये अनेक लोक गोठा ठेवू शकत नाहीत, पण त्यांच्या भावना तितक्याच गहन आहेत. लोक गोशाळेत जाऊन पूजन करतात, गायींना गवत, गूळ आणि अन्नदान करतात किंवा गोसेवा उपक्रम राबवतात. या माध्यमातूनही सणाचा संदेश जातो, कृतज्ञता आणि निसर्गप्रेम. गाय म्हणजे पृथ्वीची माया. तिचं मातृत्व, करुणा आणि पोषण. तिच्या आशीर्वादाने घरात भरतो आनंद. तिच्या दुधातून मिळते आरोग्य आणि जीवनाची गोडी. वसुबारस फक्त पूजा नाही, तो संदेशाचा दिवस आहे. ज्यांनी आपल्याला जीवन दिले त्याचे कृतज्ञ राहा.
सावित्रीसारख्या स्त्रिया आणि श्रीकृष्णासारख्या गोपालकांनी शिकवले, सेवा आणि भक्ती हाच खरी संपत्ती आहे. शहरी जीवनातही आपण हे शिकू शकतो. गौसेवा, आनंद अन्नदान, वृक्ष लागवड, निसर्ग जपणे हेच खरी समृद्धी. वसुबारस हा दिवाळीचा पहिला दिवस आहे. या दिवशी आपण मन शुद्ध करतो. दुसऱ्या दिवशी शरीर आणि लक्ष्मीपूजनाने घर आणि मन उजळवतो. म्हणून वसुबारस हा सण म्हणजे प्रकाशाचा पहिला दिवस. या वसुबारसाच्या निमित्ताने मी म्हणू इच्छिते, गौमाता तुझ्या चरणी नमो नमः. तुझ्या कृपेने घर आमचं समृद्ध राहो असंच. आशा करते की मी सांगितलेली ही माहिती आपल्याला आवडली असेल. आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. नमस्कार. श्री स्वामी समर्थ.